झालं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण मातोश्री शकुंतलाताई आपटे लिखित भुलविले वेणुनादे हे पुस्तक आपण वाचण्यास घेत आहोत. भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, पांगुळले यमुना जळ, पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ, तुळधरे लुब्ध झाली, पुच्छ वाहुनी या ठेली, नाद न समाये त्रिभुवनी, एका भुलला जनार्दनी. हा एकनाथ महाराजांचा अभंग. येथे येण्यापूर्वी पुष्कळ विचार केला की आज सेवेला अभंग कुठला घ्यावा. नेहमीसारखेच काही सुचेना, कारण संत महात्म्यांचे सगळेच अभंग सुंदर वाटतात. सद्गुरू श्री माऊली, श्री संत एकनाथ महाराज, श्री संत तुकाराम महाराज, कोणाकोणाच्या कुठल्या अभंगाचा किती आणि काय काय विचार करू असाच प्रश्न पडतो. शेवटी एकच विचार मनात आला की परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या आवडीचाच कुठला तरी अभंग बघूया. ते माझ्याबरोबर गाडीतून जाताना नेहमी जो अभंग गुणगुणत असायचे तो अभंग मला मग आठवला, भुलविले वेणुनादे. श्री संत एकनाथ महाराजांचा भगवान श्रीकृष्ण चरित्रपर रचनांमधील हा अभंग आकाराने खूप छोटा आहे, पण सगळा महायोगच तो सांगून जातो. साधनेच्याही पलीकडचे सांगून जातो आणि तेही अत्यंत मनोहर भाषेत. अभंगाचा सरळ अर्थ. विवरणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण प्रथम या अभंगाचा सरळ अर्थ बघूया. श्री संत एकनाथ महाराज प्रस्तुत अभंगात म्हणतात की भुलविले वेणुनादे, वेणू वाजविला गोविंदे. त्या परमदिव्य अशा वेणुनादाने ऐक वेणुनादाने ऐकता क्षणीच चराचराला भुलविले. तो वेणू कोणी वाजवला तर श्री गोविंदांनी, श्री भगवंतांनी. पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ.
त्या वेणुनादाने यमुनाजळ पांगूळ झाले, म्हणजे स्तब्ध झाले. पक्षीसुद्धा होते तेथेच निश्चल राहिले. एवढेच नव्हे तर तृणचरे लुब्ध झाली पुच्छ वाहुनी या ठेली. सगळी गायी गुरे हरणे तृणचरे वेणुनादाने लुब्ध झाली. तृ तृणचरणारी सगळीच्या सगळी जनावरे स्तब्ध झाली. त्यांना अजिबात काही सुधरेना. गाई गुरे आपापल्या शेपट्या उत्सुकतेने पाठीवर घेऊन वेणुनादाचे श्रवण एकटक करू लागली. नादन समाधे त्रिभुवनी एका भुलला जनार्दनी. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात की अशा त्या विश्वव्यापी त्रिभुवनातही न सामावणाऱ्या वेणुनादामध्ये मी सुद्धा कधी भुलून हरवून गेलो हे मला कळलेच नाही. असा हा छोटासाच अभंग आहे, पण याचा गूढार्थ मात्र फारच बहारदार आणि सुंदर आहे. आता आपण या अभंगाचा अर्थ साधनेच्या अंगानेही बघूया, कारण हे पद साधे म्हणायला किंवा ऐकायला देखील खूप छान वाटते. त्यामुळे त्यातला गूढार्थही जर आपल्याला कळला तर ते म्हणताना आपल्याला आणखी आनंद वाटेल. म्हणून श्री भगवंतांच्याच कृपेने आपण या अभंगाचा तो निगूढ योगार्थ बघण्याचा प्रयत्न यथामती करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण या अभंगाचा अर्थ साधनेच्या अंगानेही बघूया, कारण हे पद साधे म्हणायला किंवा ऐकायला देखील खूप खूप छान वाटते. त्यामुळे त्यातला गूढार्थही जर आपल्याला कळला तर ते म्हणताना आपल्याला आणखी आनंद वाटेल. म्हणून श्री भगवंतांच्याच कृपेने आपण या अभंगाचा तो निगूढ योगार्थ बघण्याचा प्रयत्न यथामती करूया. प्रेमाचे वशीकरण. श्री संत एकनाथ महाराज येथे म्हणतात की भुलविले वेणुनादे वेणू वाजविला गोविंदे. येथे सर्वप्रथम हे नीट समजून घ्यावे की वेणुनाद म्हणजे श्री भगवंतांचे प्रेम. वेणू हे एकमेव माध्यम असे आहे की जो ऐकवून श्री भगवंत कोणालाही आपल्या प्रेमात लीन करून घेतात आणि तो त्यांचा अगदी रामबाण उपाय असतो. असे प्रेम वशीकरण फक्त श्री भगवंतांनाच जमते.
हा अद्भुत असा वेणुनाद ऐकायला देखील साधकाची खूप मोठी तयारी लागते. योगाची, उपासनेची खूप वरची पायरी त्याने गाठलेली असावी लागते. आपण आशा करायला काहीच हरकत नाही की आता सद्गुरू कृपेने आपल्याला साधना मिळालेली आहे, त्यांची कृपा मिळालेली आहे आणि जर आपली साधना नित्य नियमाने व प्रेमाने होत गेली तर कोणास ठाऊक कदाचित त्यांच्या कृपेने, त्यांच्या इच्छेने तो वेणुनाद आपल्याला देखील ऐकायला येईल. मुळात अनाहतनाद हे अनंत प्रकारचे असले तरी मुख्यत्वे ते दहा प्रकारचे म्हटले जातात. ते प्रकार कोणते हे अनेक वेळा सांगून झालेले आहे. त्यातलाच वेणुनाद हा आपला आजचा मुख्य चिंतन विषय आहे. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात की भुलविले वेणुनादे. मनाला मोह पडणे आणि मनाला भुलविणे या दोन्हीमध्ये खूपच फरक आहे. मोहामध्ये स्वार्थ असतो. मोहामध्ये मला हवे, माझेच आहे, मला मिळालेच पाहिजे असे कुठेतरी बारीकसे वाटत असते. पण समजा आपल्याला जर कशाने भुलविले तर मात्र आपण सगळेच मी पण माझे पण विसरतो. मला काही नको आहे, मला काही सुधरत नाही आहे, मला काही सुचत नाही आहे, पण मला काहीतरी हवे आहे आणि मला तो आनंद तर सोडायचा नाही, अशी स्थिती जेव्हा होते तेव्हा ते भुलविणे असते. मोह हा फक्त मनाला पडतो, पण भुलवण जेव्हा पडते तेव्हा ती मनाबरोबरच शरीराला, प्राणांनाही पडते. एकदा का असे प्राण भुलले गेले की मग मात्र वेगळीच अवस्था होते. मी असे नाही म्हणणार की अवस्था कठीण होते, पण अवस्था खूप मजेशीर होते. भुलण्याची अवस्था. श्री दिलीप कुमार राय नावाचे एक संत होऊन गेले. त्यांना दादाजी म्हणत असत. त्यांनी आयुष्यात फक्त एकदाच वेणुनाद ऐकला, पण ते सबंध आयुष्यभर त्या वेणुनादातून खाली उतरू शकले नाहीत. त्यांना त्या वेणुनादाशिवाय दुसरे काही सुचायचेच नाही. ते सतत त्याच आनंदात, मजेत आणि प्रेमात राहायचे. एकदा एका बाईंनी त्यांना विचारले की दादाजी, मी माझा सगळा संसार सोडून श्री दिलीप कुमार राय नावाचे एक संत होऊन गेले. त्यांना दादाजी म्हणत असत.
त्यांनी आयुष्यात फक्त एकदाच वेणुनाद ऐकला, पण ते सबंध आयुष्यभर त्या वेणुनादातून खाली उतरू शकले नाहीत. त्यांना त्या वेणुनादाशिवाय दुसरे काही सुचायचेच नाही. ते सतत त्याच आनंदात, मजेत आणि प्रेमात राहायचे. एकदा एका बाईंनी त्यांना विचारले की दादाजी, मी माझा सगळा संसार सोडून आपल्या सेवेसाठी, परमार्थासाठी येते, चालेल का? त्यावर ते म्हणाले, खुशाल. हे ऐकून त्या बाईंनी परत विचारले, पण मला घरचे लोक काय म्हणतील? ते रागवले तर मी काय करू? घरी जाऊ का? त्यावरही दादाजी म्हणाले, खुशाल जा. त्यांना कुणी कधी असे काही विचारले तर ते म्हणत खुशाल. त्यांना विचारण्याची काही अर्थ नव्हता, कारण ते संसाराच्या भानात अवस्थेतच नव्हते. रोजच्या व्यवहारामध्ये काय केले जाते, काय असते याच्याशी त्यांना काहीच घेणे नव्हते, कारण ते वेगळ्याच आनंदामध्ये तल्लीन होते. तो आनंद खूप वेगळा असतो. तो आनंद संसार विसरायला लावतो, प्रपंच विसरायला लावतो. म्हणूनच श्री संत एकनाथ महाराज येथे सांगतात की भुलविले वेणुनादे, असा हा भुलविले आणि मोहविले यातला फरक आहे. त्या अनाहतनाद श्रवणाने जीव भुलून हा संसार विसरला जातो. मुरलीची किमया. व्रजकथांमध्ये एक सुंदर कथा आली आहे. एकदा एक गोपी रानामध्ये स्वतःशी हसत कुठेही वेलीच्या मागे लपत फिरत होती. कुठेही फुले पाने तोडत जात होती. आपण काय करत आहोत हेही तिला कळत नव्हते, पण ती तशीच पुढे पुढे जात होती. कोणी हाक मारली तरी ती ओ देत नव्हती, कुणाकडे बघतही नव्हती. तिचे हे वागणे पाहून तिच्या बाकीच्या सख्यांना मोठी गंमत वाटली. त्या आपापसात म्हणाल्या, काय झाले आहे तिला, वेडबीड तर लागले नाही ना? असे म्हणून त्या श्री राधाजीकडे आल्या आणि त्यांनी त्यांना विचारले की हिला काय झाले आहे? त्यावर श्री राधाजी हसल्या आणि म्हणाल्या, ह्या वेडाचे एकच कारण आहे, ते म्हणजे श्री भगवंत. हे ऐकल्यावर त्या गोपींनी विचारले, मग आम्हाला का नाही असे वेड लागले? त्यावर श्री राधाजी म्हणाल्या, कारण तुम्ही अजून त्यांचा तो विशिष्ट असा वेणुनाद नीट ऐकलेला नाही. हिने तो नाद नीट ऐकला आणि त्या नादानेच तिला भुलविले आहे. श्री राधाजींचे हे बोलणे ऐकून सगळ्या गोपींनी मग श्री भगवंतांना विनंती केली की देवा, हिचे वेड तात्पुरते जरा कमी तरी करा, नाहीतर ती जगणार कशी? ही नादभूल जर अशीच राहिली तर तिचा देह पडून जाईल, कारण तिचे स्वतःच्या देहावर लक्षच नाही. असे जर झाले तर ती काय करेल? गोपींची ही विनंती ऐकल्यावर श्री भगवंतांनी पुन्हा एक वार मुरली वाजवली. ते पाहून गोपी आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, देवा, अहो आम्ही म्हटले की तिचे वेड काढून घ्या, तुम्ही तर ते आणखी वाढवताय. त्यावर श्री भगवंत म्हणाले, जरा थांबा, आमच्या मुरलीची किमया तरी बघा. आणि खरेच तो विशिष्ट वेणुनाद ऐकल्यावर त्या गोपीला काय झाले माहीत नाही, पण ती पुन्हा भानावर आली आणि मी इथे रानात कुठे आले असे म्हणून धावत धावत आपल्या घरी परतू लागली. मनाची विश्रांती. श्री भगवंतांच्या मुरलीमध्ये अजब शक्ती आहे, ती आपल्याला समजण्याच्या पलीकडची आहे. त्या विशुद्ध वेद वेदमयी शक्तीची आपण कल्पना देखील करू शकत नाही. श्री संत एकनाथ महाराजांनी याच संदर्भात एक फार सुंदर अभंग लिहून ठेवला आहे. ते म्हणतात की, नंद नंदन मुरलीवाला याच्या मुरलीचा वेध लागला. नंद नंदन मुरलीवाला याच्या मुरलीचा वेध लागला. प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी. प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी. समाधी उन्मनी तुच्छ वाटती, समाधी उन्मनी तुच्छ वाटती, मुरली नाद ऐकता मना विश्रांती. एवढा एकच नाद असा आहे की जो ऐकल्यावर मनाला खरीखुरी विश्रांती मिळते. आपले मन जेव्हा सुरुवातीला तयार झाले तेव्हा ते एक बारीकसे टिंब होते आणि ते अगदी सरळ रेषेत चालायचे. नंतर आपल्या अनेक जन्मांच्या कर्मांनी, विचारांनी, पाप पुण्यांनी आपल्या मनाची एवढी धडपड झाली की ते मन सरळ रेषेत जायलाच विसरले. जर ते पूर्वीप्रमाणे परत सरळ रेषेत चालले तर तीच त्यांची विश्रांती आहे. पण आपले मन हे वर खाली बाजूला कुठेही जात असते. त्या अंतराला आणि त्याच्या जाण्या येण्याला काही मर्यादाच नाहीत. असे हे विचित्र मन स्थिर तरी कसे व्हायचे? प्रपंच धंदा नाठवे. श्री भगवंतांनी निश्चितपणे आपल्यावर कृपा केली आहे. सद्गुरू भेटून आपणास सुयोग्य मार्ग सापडलेला आहे. पण तरीसुद्धा त्या वाटचालीत हे मन स्थिर होण्याकरता श्री भगवंतांच्या मुरलीचा विशिष्ट असा नाद ऐकू येणे हा एक फार मोठा उपाय आहे. मात्र प्रत्येकाला तो याच जन्मी लाभेल की नाही हे माहीत नाही. गाण्यातला मुरली नाद ऐकून काही परमार्थ होत न होत नसतो. श्री भगवंतांची मुरली प्रत्यक्ष ऐकणे हे वेगळेच असते. त्यांच्या मुरलीची धून अचानक कानी येते आणि ती फक्त आपल्यालाच ऐकायला येते, शेजारच्याला येत नाही. पण म्हणून काही त्याला विचारायला जायचे नाही, नाहीतर त्याला वाईट वाटेल की अरे याला ऐकायला येते आणि मलाच कशी काही येत नाही, मी बहिरा झालो का, की फक्त माझ्यावरच त्यांची कृपा नाही आहे, अशा अनेक भानगडी असतात. म्हणून तसे काही न करता त्यातला आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. जशी ती मुरली कधीतरी अचानकच ऐकायला येते तशी क्षणात ती बंदही होते किंवा श्री भगवंतांना जर हवी असेल तर ती चालूही राहते. त्याविषयी काही पक्का नियम सांगता येत नाही. पण ती मुरली एक गोष्ट मात्र नक्कीच करते. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात तसा एकदा का श्री भगवंतांच्या मुरलीचा वेध मनाला लागला की असे वाटते की सतत तेच ऐकत राहावे, दुसरे काहीच ऐकू नये. कशासाठी दुसरे काही ऐकायचे? एवढा निखळ आनंद इतर कशातही नाही. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात तसे प्रपंच धंदा नाठवे काही, प्रपंच आपला.